Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
स्वागत आहे आपलं विश्व 24 न्यूज चॅनलमध्ये. 75वा अमृत महोत्सव माननीय श्री शिवदासजी कांबळे, माजी अध्यक्ष, जिल्हा परिषद धाराशिव यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात व जल्लोषात स्वयंवर मंगल कार्यालय धाराशिव येथे संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय श्री मधुकररावजी चव्हाण, माजी मंत्री होते. कार्यक्रमाची सुरुवात तुळजापूर तालुक्याचे आमदार राणा जगजितसिंहजी पाटील यांच्या शुभहस्ते महापुरुषांच्या प्रतिमाचे पूजन करून करण्यात आली. या विशेष प्रसंगी अनेक मान्यवरांनी उपस्थिती दर्शवून कार्यक्रमाची शोभा वाढवली. माननीय श्री बसवराजजी पाटील, माजी मंत्री, महाराष्ट्र राज्य, माननीय श्री अरविंदजी गोरे, चेअरमॅन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. यावेळी माननीय श्री शिवदासजी कांबळे गुरुजी यांची कन्या व माजी जिल्हा परिषद अध्यक्षा अस्मिताताई कांबळे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना आपले वडिलांच्या कार्याची व समाजातील योगदानाची आठवण करून दिली. या अभिष्टचिंतन सोहळ्याला समस्त कांबळे कुटुंब व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. सर्वांनी शिवदासजी कांबळे गुरुजी यांना मनपूर्वक शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्या उत्तम आरोग्यासह दीर्घायुष्याच्या सदिच्छा व्यक्त केल्या. विशेष प्रतिनिधी प्रवीण राठोड, तुळजापूर धाराशिव, व्हॉइस रेकॉर्डर आफरीन बागवान.
किंवा पुढं आपल्याला शतक साजरा करायचं. परवा तुम्हाला घरी गेल्यावर तुमचा शतक साजरा करायचा आहे, त्याचा संयोजक शिवदास कांबळे राहील. कुणाला सांगायचं नाही तुम्ही. संयोजक द्यायचा, मूर्तिकार द्यायचं नाही, शिवदास कांबळे तुमचं संयोजक. कार्यक्रमाचं सगळं नियोजन करायचं. असं स्वतः सांगायचं तुमच्या आईला. ठीक आहे, साहेबा तू पैसे दे, ठीक आहे, तुझं बोलले निघून गेले. पण होणार, हे मात्र होणार नक्की, कारण आत्मिकांना सांगितले ते आता विशेष नाही. आत्मिकर आता आहे, आम्ही काय नाही थोडंसं लांब करून आलो. आत्मिका आहे हा, म्हणजे आम्हाला मुलगा काय तो फॉरेनला चालला, त्याला बायको आहे, त्याला काय टेन्शन करून आला, सगळं केलं. इथं आपली केंद्रा कॉलेजमध्ये डॉक्टर मदनसिंह पाटील साहेबांनी आमच्या आत्मिकाला नोकरी दिली आणि तिथं कुणीकडे हुडकायचं, लगेच आत्मिकाला सजेशन या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्या गोष्टी एकमेकांच्या प्रेमापोटी झालेल्या आहेत. कुठल्याही प्रकारचं आमच्याकडे बघून काहीतरी ह्यांच्याकडून मिळेल करेल, आम्हाला जातीचा गोतीचा धर्माचा अर्थ म्हणून कधीच त्यांनी आमच्याकडे पाहिलं नाही. आणि त्याप्रमाणे आम्हाला आजच्या या स्टेजपर्यंत आणलं. हा माझा भाग्याचा दिवस आहे. 75 वर्षाचं आयुष्य मला आज मिळालं या सगळ्या थोरामोठ्यांच्या आशीर्वादानं आणि तुमच्या सगळ्यांच्या प्रेमापोटी आज मी इथं आहे. बरेच लोक म्हणतात काय शिवदास गुरुजी तुम्ही 75 वर्ष खरं का खोटं आहे? ते म्हणते माझी जन्मतारीख असताना घरी.
आपलं आधार कार्ड बरं काय बॅनर वाटत नाही तसं, बरेच लोक आमचे जिल्हा परिषद पण आहे. आणि हेच भाग्य तुम्हा सर्वांना मिळावं याची माझी मनापासून इच्छा आहे. 75 अमृत महोत्सव हा तुमचा सगळ्यांचा व्हावा. माझे विद्यार्थी, माजी विद्यार्थी बरेच तिथं, माझे विद्यार्थी म्हणणार नाही, पण मरेपर्यंत माझे विद्यार्थी राहणार. आज मला एकदा हसुरे, भीमाशंकर हसुरे झटपट इंग्रजीत मी ऐकू लागला, महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. त्या पट्ट्याला नुसतं म्हणलं, नुसती पत्रिका पाठवतो, डोळ्यातून अश्रू खोलवरती गेले आणि लगेच कालच्या आजच्या पुण्यनगरीला मुख्य घरात येऊन लागले. आज स्वतः ते हजर आहेत, त्यांच्या 25-30 कार्यकर्त्यांसहित. ते अशी ते प्रेम आमचं आहे, काही त्याच्यात बघून नाही, मनाभावातून आहे. आणि म्हणतो भीमाशंकर तू आहे, चल आगे. अशा आमच्या सगळ्या विद्यार्थ्यांचा आहे मित्रपरिवार बराचसा आहे. बरेचसे माजी विद्यार्थी, म्हणजे माजी विद्यार्थी म्हणणार नाही, म्हणून आजमीला सांगितलं की माझे विद्यार्थी इथं आहेत, मोठ्या मोठ्या पदावर आहे, परदेशात आहे, इथंच नाही. आणि तसे काय विद्यार्थी आहेत माझे, कुठे गेला काय गुडघ्यात मला हा गळ्यात मिठी मारणार, तिथं नोकरीला माहिती काय नाही खरं, पण मिठी मारणारे लोक गावोगाव माझे विद्यार्थी आहेत. आणि तुमच्या स्नेहापोटीच मी आजपर्यंत राजकीय सामाजिक प्रवास करत आलेलो आहे. तेव्हा यापुढच्या काळामध्ये माझ्याबरोबर सर्वांसहित हा कार्यक्रम आपल्याला करावं अशा अपेक्षा आहे. भरपूर वेळ झालेला आहे. सगळ्यांची जेवणाची व्यवस्था इथे केलेली आहे. रात्रभर 1 वाजे दुपारी स्वतः होते, सगळे जेवणाची तयारी करत होते. आपण सगळ्यांना माझी हात जोडून विनंती असेल, तुम्ही जेवण केल्याशिवाय जाऊ नये. हजार लोकांची व्यवस्था आहे. तेव्हा जास्त न बोलता सगळ्या पाहुण्यांचं सुद्धा मनापासून आभार मानतो. तुमच्या सगळ्यांच्या उपस्थितीबद्दल मनापासून तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द पूर्ण.
धन्यवाद. या ठिकाणी माननीय श्री शिवदासजी कांबळे यांनी आपल्या या ठिकाणी भावना व्यक्त केलेल्या आहेत. परत एकदा आपण टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांच्या या अमृत महोत्सव अभिष्ट चिंतन सोहळ्यात आपण या ठिकाणी त्यांना आपण अभिनंदन करूया, शुभेच्छा देऊयात. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, धाराशिव जिल्ह्यातील सर्वात श्रेष्ठ आणि ज्येष्ठ असणारे, ज्यांच्याकडे प्रत्यक्ष 70-80 वर्षाचा राजकारणाचा अनुभव असणारे माननीय श्री मधुकररावजी चव्हाण साहेब हे आपल्या सर्वांना मार्गदर्शन करणार आहेत. आपण टाळ्या वाजवून या मार्गदर्शनामध्ये आणि शुभेच्छामध्ये सहभागी व्हावं.
वतीने हा सन्मान या ठिकाणी होतोय.
या ठिकाणी माननीय श्री शिवदासजी कांबळे यांना गौरवपत्र पण दिलं जात आहे. माननीय श्री शिवदासजी कांबळे, माजी अध्यक्ष, जिल्हा परिषद धाराशिव. धाराशिव जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष माननीय श्री शिवदास भुजंगराव कांबळे सर हे दिनांक 5 जुलै 2025 रोजी वयाची 75 वर्ष पूर्ण करत आहेत. हा अमृत महोत्सवी वाढदिवस तुमच्या सामाजिक व राजकीय कारकिर्दीच्या प्रवासाचा थोडक्यात लेखाजोखा मांडण्याचा हा एक योग्य दिवस आहे. एक शिक्षक म्हणून काम करताना तुम्ही सामाजिक कार्याची आवडही जपली. शैक्षणिक क्षेत्राबरोबर सामाजिक कार्यातही हिरिरीने सहभाग घेतला.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरित्र आणि कार्यातून आपणास प्रेरणा मिळत गेली. अणदूर हे तुमचं मूळ गाव असल्यामुळे साहजिकच तुमच्यावर आलुरे गुरुजी यांच्या विचारांचा प्रभाव आहे. सर, तुम्ही आलुरे गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली समाजकार्याची सुरुवात केली. सन 1980 मध्ये तुळजापूर तालुक्याच्या समन्वय समितीचे सदस्य म्हणून तुमची नियुक्ती झाली. 1992 मध्ये जिल्हा परिषदेवर सदस्य म्हणून निवडून आलात. जिल्हा परिषदेचे समाज कल्याण सभापतीपद आपण भूषवले. या काळात ग्रामीण भागात शिक्षण प्रसार, मागासवर्गीयांसाठी समाज मंदिरे, मागासवर्गीय भूमिहीन शेतकऱ्यांसाठी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून वेगवेगळ्या योजना यशस्वीपणे राबवल्या. डॉक्टर पद्मसिंह पाटील, श्री मधुकरराव चव्हाण, कैलासवासी दीना आलुरे गुरुजी, कैलासवासी नरेंद्र बोरगावकर या ज्येष्ठ नेते मंडळींचं मार्गदर्शन आणि प्रोत्साहन आणि संधी आपल्याला मिळत गेली. तुम्हाला धाराशिव जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होण्याचा मान या नेते मंडळींनी दिला. जिल्हा रोजगार हमी योजना समिती तसेच जिल्हा विधी सेवा प्राधिकरण समिती, जिल्हा न्यायालय सदस्य. आपण सर्वांनी टाळ्या वाजवून या शुभेच्छामध्ये सहभागी व्हावं. मी बाकीच्या सर्व मान्यवरांना विनंती करते की आपण आसनस्थ व्हावं. या ठिकाणी भारतीय जनता युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष श्री राजसिंहजी राजेनिंबाळकर, श्री आनंद कनले तसेच इतर सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण स्थानापन्न व्हावं. या ठिकाणी मंचाच्या समोर अनेक मान्यवर स्थानापन्न आहेत. यामध्ये माजी जिल्हा परिषद अध्यक्ष श्री नेताजी आबा पाटील तसेच श्री शिवदासजी कांबळे यांच्यावर प्रेम करणारे अनेक स्नेहीजन या ठिकाणी उपस्थित आहेत. यानंतर मित्र या उपक्रमाचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष माननीय श्री आमदार श्री राणा जगजितसिंहजी पाटील साहेब यांचं स्वागत श्री पद्मरत्न कांबळे यांनी करावं मी त्यांना विनंती करतो. या ठिकाणी कांबळे परिवाराच्या वतीनं दादा सर्वांचा या ठिकाणी सन्मान आणि स्वागत करीत आहेत. आपण टाळ्या वाजवून या स्वागतामध्ये सहभागी व्हावं.
येस मॅडम, मॅडम समोर, मॅडम समोर बा. ओके.
आपण सर्वांनी टाळ्या वाजवून या शुभेच्छामध्ये सहभागी व्हावं. मी बाकीच्या सर्व मान्यवरांना विनंती करते की आपण आसनस्थ व्हावं. या ठिकाणी भारतीय जनता युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष श्री राजसिंहजी राजेनिंबाळकर, श्री आनंद कनले तसेच इतर सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण स्थानापन्न व्हावं. या ठिकाणी मंचाच्या समोर अनेक मान्यवर स्थानापन्न आहेत. यामध्ये माजी जिल्हा परिषद अध्यक्ष श्री नेताजी आबा पाटील तसेच श्री शिवदासजी कांबळे यांच्यावर प्रेम करणारे अनेक स्नेहीजन या ठिकाणी उपस्थित आहेत. यानंतर मित्र या उपक्रमाचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष माननीय श्री आमदार श्री राणा जगजितसिंहजी पाटील साहेब यांचं स्वागत श्री पद्मरत्न कांबळे यांनी करावं मी त्यांना विनंती करतो. या ठिकाणी कांबळे परिवाराच्या वतीनं दादा सर्वांचा या ठिकाणी सन्मान आणि स्वागत करीत आहेत. आपण टाळ्या वाजवून या स्वागतामध्ये सहभागी व्हावं.
येस मॅडम, मॅडम समोर, मॅडम समोर बा. ओके.
प्रेम अर्पावे करा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. असे हे सार धर्माचे, असे हे सार सत्याचे, जगाचा प्राणही द्यावे, जगाला प्रेम अर्पावे. करा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे, जगाला प्रेम अर्पावे, जगाला प्रेम अर्पावे.
आपण टाळ्यांच्या गजरामध्ये या प्रतिमा पूजनामध्ये आणि या ठिकाणी माननीय श्री बसवराज पाटील साहेब यांचं स्वागत श्री शरद मुंडे बाबा यांनी करावं मी त्यांना विनंती करतो. जिल्हा परिषद कर्मचारी पतसंस्थेचे चेअरमन, नगर परिषद वाचनालयाचे कोषाध्यक्ष माननीय श्री शरदजी मुंडे, त्यांना मनपूर्वक शुभेच्छा. आपणास दीर्घायुष्य लाभो ही मनोकामना. ही संयोजन समिती आपला गुणगौरव करताना कृतार्थ होते ही भावना व्यक्त करत आहे. आपण टाळ्या वाजवून या अभिष्टचिंतन सोहळ्यामध्ये सहभागी होऊया. धन्यवाद. मानव हित हेच महत्वाचं असून मानव विकासाला प्राधान्य देणारे महामानव तथागत गौतम बुद्ध. तथागत गौतम बुद्धांच्या या सिद्धांताला पुढे नेत हाच मानव प्रबुद्ध, ज्ञानी आणि मुळातच स्वतंत्र असला पाहिजे असा सार्थ विचार प्रवाह महाराष्ट्राला, राष्ट्र आणि विश्वात पोहोचवणारे अनेक संत महामानव या भूमीला लाभले. अर्थात जगद्गुरु संत तुकारामांची प्रेरणा आणि वृत्ती घेऊन छत्रपती शिवरायांनी तसेच या कार्यक्रमासाठी अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या सर्वांचं या ठिकाणी मी शब्दसुमनाने आयोजकांच्या बसलेले आहेत, श्री शिंदेजी बसलेले, आपल्या सर्वांचं या ठिकाणी आयोजकांच्या वतीने स्वागत करतो आणि आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी मी फोटोग्राफरना विनंती करतो की जरा थोडंसं कार्यक्रम दिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या जात आहेत. आपण टाळ्या वाजवून याही वाढदिवसामध्ये सहभागी व्हावं. मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत करावं. माजी जिल्हा परिषद अध्यक्ष श्री नेताजी आबा पाटील, तसेच इतर सर्व मान्यवर जे आहेत ते मंचाकडे आगमन करत आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे की टाळ्यांच्या गजरामध्ये.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.